गुड मॉर्निंग सगळ्यांना. चला तर ताईंनो, आज आहे संडे आणि संडेचं रुटीन शक्यतो मी शेअर करत नाही, पण म्हटलं चला आज करूया. आज सुट्टी सुट्टी म्हटलं की दिवस कसा तरी घालवायचा, सगळी घरात कसा तरी म्हणजे खाण्यापिण्याचा विशेष असतो ना, कारण रोजचं जर असतं म्हणजे टिफिनची गडबड असती, रोजची भाजी चपाती असती. मग सुट्टी म्हटलं की रविवारी तरी मुलांना काहीतरी वेगळं लागतं. तर रात्रीच मी इडलीचं, डोशाचं, म्हणजे आता सगळं त्याचं सगळंच बनवू शकतं. इडली पण बनवते मी, डोसे बनवते, आप्पे बनवते एकाच पिठापासून. तर ते पीठ छान रात्री 8 वाजताच वाटलेलं, पण म्हणावं तितकं आंबलं नव्हतं, थोडंसं आलतं वरती, पण अजून ते पातेलं भरलं असतं, पण तेवढं काय फर्मेट झालं नव्हतं. तर वेळ होता खूप जास्त, म्हणून ते बाहेर आत्ता बघितलं तुम्ही, ऊन आलेलं होतं बाहेर, तर बाहेर उन्हाला ते ठेवलं आणि मी माझं आता आवरून घेते. आणि ही खूप उशीर आहे बरं का, नाही म्हटलं तर 9 वाजलेत. आज संडे, मिस्टर पण दुपारी जेवायला येणार होते, तर त्यांचा पण डब्याची गडबड नव्हती, काय नव्हतं, त्याच्यामुळे निवांत काम चाललेलं. तर थंडीत आपलं स्किनचं केअर कसं असावं, तर रोजच्या रोज काहीही लावायची सवय नसली तर आपल्या चेहऱ्याला नेहमी मॉइश्चराईज लावायचं. मग ते आपल्या स्किन टोनप्रमाणे ऑइलीला कुठलं, म्हणजे आपण बघायचं, एखादं दुसरं सर्च करायचं की आपल्या स्किनला ड्राय स्किन असेल तर कोणतं वापरलं जातं ऑइली स्किनला, आणि ते मॉइश्चरायझर एकदा सूट झालं ना नेहमी ते आपल्या चेहऱ्याला लावायचं. तर मी नेहमी निवियाची जी व्हाईट डबी असते ना, तर ती नेहमी ते मॉइश्चरायझर फक्त मी चेहऱ्याला लावते, इतर कोणतीही क्रीम किंवा कोणतीही पावडर, पाउंड्स पावडर वगैरे सुद्धा मी चेहऱ्याला लावत नाही. तर आता इकडे मी क्युअर स्किनचे जे आलेले होते ना मला प्रमोशनसाठी जे प्रोडक्ट आलेले, तर ते मी यूजच करायचे राहिलेले, म्हणजे आधीमध्ये करत होती, आधीमध्ये राहिलेले होते शिल्लक. तर आता माझ्याकडे माझी नेहमीची जी क्रीम आहे ती संपले, तर म्हटलं चला हे की आपलं जे काही स्किन केअर रुटीन आहे ते तुमच्याशी शेअर करावं. तर त्यातल्याच काही मॉइश्चरायझर जेल वगैरे जे आहे ना ते आता मी वापरते. एक वेळ उन्हाळ्यात आपण फक्त सनस्क्रीन वापरलं तरी चालतं, पण ना थंडीत मात्र चेहऱ्याची चांगली काळजी घेणं गरजेचं असतं. तर इकडं आयुर म्हणून जी कंपनी आहे बघा, म्हणजे आयुर्वेदिक आहे, तर त्या कंपनीचं मी बॉडी लोशन लावते. म्हणजे मला वाटते तर ते तेजसला आणलेलं बॉडी लोशन, त्याला ते नको होतं म्हणून मी ते यूज करते, ते चांगलं आहे. बॉडी लोशन नाही म्हणजे हाताला आपण लावतो ना बॉडी लोशनच तेच, तर ते हाताला लावून घेतलं. आणि बघा अशी थोडी जरी आपली आपण आपल्या चेहऱ्याची थंडीत अशी थोडीशी काळजी घेतली तरी छान राहतं. शक्यतो करून माझ्या चेहऱ्यावरती ना म्हणजे स्ट्रक्चर असं आहे, पण पिंपल्स वगैरे येत नाहीत, किंवा एखादा पिंपल्स आला तरी तो जातो. कारण ना मी कधीच कोणतीच गोष्ट माझ्या चेहऱ्यावरती काहीच, खरं सांगू का, अप्लाय करत नाही. फक्त मॉइश्चरायझर माझ्या चेहऱ्यावरती दिवसातनं मी 3 वेळा मॉइश्चरायझर लावते. आणि कुठला फेसवॉशसुद्धा मी जास्त करून यूज करत नाही. त्याच्यापेक्षा मला संतूर साबण माझ्या चेहऱ्याला खरंच सूट झालेला आहे. मी तोच साबण लावते आणि तेवढं हे लावलं तरी माझा चेहरा छान तुकतुकीत राहतो, तुम्ही बघू शकता. तर माझ्या चेहऱ्याची जी काही म्हणजे सकाळचं जे मॉर्निंगचं आपलं स्किन केअर काय असेल तर ते सगळं करून घेतलं आणि आता घरातलं आवरायला घेते. नाही म्हटलं तर 9:30 9:45 वाजलेले होते, खूप वेळ झालेला आणि आळम ढळम असं चाललेलंच होतं. तर एखाद्या दिवशी असं चालतं, रोजच ही कामं मी लवकर करत असते, पण ना आज सुट्टीच्या दिवशी असं. तर इकडे आदिती आलेली, तिच्या दाढ पडलेली ना, दाढेचा तुकडा निघलेला, तर ती ते दाखवत होती काय झालंय बघ. तर अजून आदिती अनुष्काची सुद्धा आंघोळ नाही, म्हणजे अनुष्का आंघोळीला गेले, आदिती अजून तशीच आहे. तर ब्रश करायचं हे ते चाललेलं आणि त्यांना म्हटलं होऊ दे निवांत, कारण ते पीठ पण थोडंसं फॉर्मेट अजून झालं असतं, फुगून वरती आलं की मग इडल्या वगैरे अशा हलक्या फुलक्या होतात, मग ते बरं पडतं. मग तोपर्यंत मी घरातलं सगळं काम करून घेतलं. म्हणजे आता सकाळची ही जी कामं असतात ती रोजची आहेतच. आणि आता थंडीची सगळ्यांनी काळजी घ्या ताईंनो, भयानक थंडी पडलेली आहे. आपली काळजी आपणच घ्यायची, सॉक्स घालायचे, सगळं हे करायचं. तर मला तर सॉक्स आहेत, पण मी मागे सांगितले की मला सॉक्स घातले की गुदगुल्या होतात म्हणून मी घालत नाही. पण आता इथून पुढे घालावे लागणार आहे, कारण आज रविवार आहे म्हणून हे लेटचं रुटीन चाललेलं आहे. पण जर रोजचं म्हटलं तर बघितलं माझं 6:30पासूनचं रुटीन असतं आणि तेव्हा तर खूप थंडी आता पडलेलीच असते. तर इकडे बघा अनुष्काची आंघोळ झाली आणि तिने डोकं पण धुतलं. दर संडेलाच आम्ही डोकं धुतो, खरंच सांगते, आधीमध्ये ना डोकं धुवायचं होत नाही आदिती अनुष्काचं, आठवड्यातनं एकदाच धुतलं जातं, मग ते चांगलं चोळून मोळून. तर आज आधीच उशीर झालेला, नाही तर मीच डोकं धुवून देते. पण आता बऱ्यापैकी काही गोष्टी मी दोघींना अशा शिकवलेत ना, म्हणजे बऱ्यापैकी गोष्टी त्या स्वतःच्या स्वतः करतात. आता अनुष्का तिचं तिचं डोकं धुवून आली, शॅम्पू दिलेला असतो, एक लिमिटमध्ये वापरतात, असं काही इतकं पण हे करत नाहीत. छान असं म्हणजे स्वतःची स्वतः स्वच्छ आंघोळ अनुष्का तर करतेच, आदितीचंच जरा हे असतं प्रॉब्लेम, आदितीला मला घालावी लागते, अनुष्काचं असं काही नाही. पण तरी मी त्यांना भरपूर गोष्टी अशा शिकवल्यात की त्यांची त्या करू शकतात, असं अडणार नाही कुणामुळे किंवा ते अस्वच्छ वगैरे असं काही नाही, व्यवस्थित त्या करू शकतात. तर आता तिकडचं सगळं आवरलं आणि इकडे आले तर इकडं पण ना असं कधी कधी ना काढत गेले, माझं नेहमीचीच सवय आहे बरं का ती, एखादी गोष्ट करत गेलं की ती इतकी निघत जाते आणि मी इतकी करत बसते ना, किती वेळ जातो काय जातो माझं लक्ष नव्हतं. तर इकडे पण ना पोरींनी डबे काढ काय कर, हा असा एक ट्रे ठेवलेला आहे जी की एक्स्ट्राची भांडी असतात आपल्याला, ती कधीतरीच लागतात, म्हणजे सारखी ती लागत नाहीत, मग ती त्याच्यात ठेवलेली होती. आणि सारखं बघा धूळ तर काय असतेच, आता मागं पण खूप मोठी खिडकी आहे वॉशिंग मशीनच्या मागे, तुम्हाला माहीत आहे, दरवाजासुद्धा मागे आहे पुढं आहे, किचनला 2 दरवाजे, तर इतकी धूळ येत राहते ना, मग ती किचन खालीच जाते. मग असं आठवड्यातनं 2-3 वेळा जरी असं क्लिनिंग आपण करत राहिलो ना तरीसुद्धा असं एकदम डीप क्लीन करायची काही गरज नसते, बरोबर त्यावेळेत ती कामं होऊन जातात किंवा अशा वेळेस ना करत ती झटपट होऊन जातात. नाहीतर मग काय असं तसंच राहिलं की मग एकदा ते म्हणतात ना जिद्दी दाग खराब, असं एकदा राब बसला घाण होत गेलं तर ते तसंच होत जातं. तर इकडं काही गोष्टी नको होत्या त्या फेकून दिल्या, काही गोष्टी व्यवस्थित ठेवल्या. एकसारखं वळीनं जरी लावलं तरी बघा ते छान होतं. तर इकडे तिकडचं आवरेपर्यंत अनुष्काची आंघोळ झाली, इकडे आदितीची सुद्धा आंघोळ झाली. आणि लगेच हातासरशी मग मी बाथरूम वगैरे क्लीन करते. तर खरं अजून कुकर लावायचा आहे, बऱ्याच गोष्टी झालेल्या. तर आज ना इडली केलती आणि डोसे केलते, बटाट्याची भाजी, खोबऱ्याची चटणी, सांबार सगळं केलेली. पण एकही रेसिपी मला तुम्हाला शेअर करता आली नाही. कारण काय झालं माहिती आहे का, आज सकाळी तेजस दर संडेला ना तेजसचा कॉल येतो, तर सकाळी 6:30 वाजता त्याचा फोन येऊन गेलेला होता. आणि परत काय माहिती आणखीन त्याला मोबाईल मिळाला, त्याचे काहीतरी तो म्हणला वॉर्डन सर नाही येत आणि मोबाईल दिला आहे आमच्याकडंच. तर कुठलीच मुलं आली नव्हती. मग 10:30 11च्या दरम्यान त्याचा कॉल आला, तर त्याला मोबाईल मिळाला. तो अर्धा पाऊण तास काय एक तासभर म्हटलं तर तेजस आज फोनवरती बोलत बसलेला. इतका वेळ त्याला फोन करायला. मी त्याला म्हटलं पण अरे मुलं कोण असतील तर दे, सगळ्यांनाच कॉल करावा लागतो. तर ते म्हटला मम्मी आली की मला मागायला मी देऊन टाकतो. पण कोण आलंच नाही त्यावेळेस, कारण नाश्ता वगैरे झाला की मुलं खेळतात, म्हणजे मजाक मस्ती त्यांचं चालू असतं, कधी कोण दुपारी लावतं काय करतं. तर तेजस मात्र नाही, तेजस सकाळीच फोन लावतो, कारण त्याचे पप्पा नंतर निघून जातात. मग कसं होतं त्यांच्याबर पप्पांबर बोलायचं राहून जातं त्याचं. मग त्याला आम्ही सांगून ठेवलं की तू पहिला फोन कर. आणि त्याला पण दर रविवारी असं होतं की कधी एकदा फोन करतो, नाही म्हटलं तर कधी सकाळी सकाळी तो 6लाच फोन करतो, कारण त्याला तिथे सवय आहे. 3:45ला तिथं मुलांना उठावं लागतं, सगळं त्यांचं रुटीनच तसं असतं. मग संडेला असतो त्यांचा ऑफ, संडेला जर तुम्हाला काय करायचं ते करा असं असतं. पण शेवटी कसं आहे ना, त्याला ती एखादी गोष्टीची वळण लागलेलं वळणच लागलेलं असतं. मग तसं त्याला ती लवकर उठायचं वळणच लागलेलं आहे, त्याच्यामुळे तो सकाळचा लवकर कॉल करतो. मग तो कॉल आला. आदिती अनुष्काचा पण आज क्लास होता सकाळचा ऑनलाईन, आणि ते टॅबला काहीतरी पोरीनी करून ठेवलं आहे म्हणून त्यांच्या पप्पा सकाळी जाताना टॅब घेऊन गेले. त्याच्यामुळे माझ्या मोबाईलवर ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. त्यांचा क्लास पण अटेंड केला, नंतर तेजसचा कॉल आला. मग कोणतीच रेसिपी तुमच्याशी शेअर करता आली नाही मला, आणि ह्या आधी पण मी केलेल्या आहेत, म्हटलं जाऊ दे मग. तर इकडे बघा, जे ऑनलाईन ते स्टिकरचं आपण मागवतो ना, एका काळानंतर ते निघलं, तर ते तुम्हाला दाखवलं की जे मी सिंकच्या इथं वरती ते चिटकवलेलं, तिथं आपलं साबण कुठं कात्या वगैरे म्हणजे स्क्रब वगैरे ठेवता तर येत होते, तर ते सुद्धा पडलेलं होतं. आणि इकडे आता माझं मी गरम पाणीसुद्धा करून घेतलं, म्हणजे मी रोज सकाळी दालचिनीचं पाणी पिते. तर आता ते काढून ठेवलं, प्यायचं आहे, गार होतं आहे म्हणून म्हटलं चला पटकन ना कपडे लावून घेऊया. 10चं टायमिंग झालेलं. आज सगळी कामं केली आणि नंतर स्वयंपाक केला. तर माझं रुटीन तुम्हाला माहीत आहे, उठलं की पहिलं आंघोळ करायची, आंघोळ केली की लगेचच ते आपलं स्वयंपाक करायचा, म्हणजे डबेच असतात तर काय आता. तर आज सुट्टीनिमित्त असं झालेलं होतं रुटीन. तर आता लगेचच कपडे लावून घेतले, बाथरूमसुद्धा हातासरशी चोळून टाकलं, म्हणजे आपलं स्वच्छ क्लीन करून टाकलं. आणि इथे सुद्धा भरपूर साऱ्या पिशव्या पडतात. काय होतं, किचनमधली सॉरी फ्रीजमधली एखादी भाजी काढली आणि ती निवडली केली, त्याची पिशवी राहिली की ती वॉशिंग मशीनवर टाक. पहिलं फ्रीजवर टाकायची सवय होती. फ्रीज आता माझ्यापेक्षा मोठा आहे, हात वरती जात नाही सारखा, म्हणून ते वॉशिंग मशीनवरती टाकलं जातं. तर तिथलंसुद्धा सगळं हातासरशी एक एक बारीक बारीक गोष्ट आपण नेहमी घरातल्या आपल्या क्लीन केलं ना तर आपलं घर नेहमी स्वच्छ सुटसुटीत आणि असं म्हणजे व्यवस्थित मांडलेलं, अगदी म्हणतात ना सुबक असं दिसतं. कायमच जर वस्तू विखुरलेल्या असतील, इकडं तिकडं सगळं पडलेलं असेल तर मात्र कितीही स्वच्छ ठेवलं तर काहीच फरक पडत नाही. तर आता तिकडची तर काही फरशी मी पुसली नव्हती, पण किचनमधली फरशी पुसून घेतली, कारण ना अनुष्काने बोर्नविटा सकाळी इतकं सांडलेलं आणि बोर्नविटा सांडला की माहिती आहे सगळं चिकट चिकट पायाला लागत होतं, म्हणून म्हटलं चला इथली फरशी तेवढी पुसून घ्यावी, क्लीन करून टाकली आणि मग बाहेरचं झाडून वगैरे आणि त्याच्यानंतर मग मी हे केलं, स्वयंपाकाला सगळं सुरुवात केली. तोपर्यंत पीठ नंतर खूप छान फर्मेट झालेलं, जसं की उन्हात ठेवलं, कारण टायमिंगच तसं झालं. तर बघा इकडे सगळं खाली अनुष्काने इतकं सकाळपासून ते बोर्नविटाचा खेळ केलता ना, सगळीकडे चिकट चिकट झालं. ते दाबून दाबून फरशी तेवढी स्वच्छ क्लीन केली आणि फरशी पुसली. आणि मी आता माझं जे काही आहे ते गरम पाणी आहे तर ते पिऊन घेते. खरं तर हे पाणी सकाळी 6:30ला प्यायचं होतं, पण मी आता 10:30ला पिते. चला एक दिवस चालतं. तसं काय पुढं पुढं त्याचप्रमाणे मग जसं दिलेलं आहे, जसं माझं रुटीन आहे सध्याचं वेट लॉस जर्नीचं, तर तसं तसं ते पुढे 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 जातं आहे. मग पाणी वगैरे शांत बसून पिलं आणि आता पाणी पिऊन पण वेळ झालेला होता. मग एक पेरू काढला, म्हणजे आता जो काही फास्टिंगचा विंडो असतो तो खतम करायचा असतो, तर तो सकाळी 10:30ला, आता जवळजवळ 11 वाजले. चला म्हटलं असू दे, टायमिंग इकडं तिकडं जातो. तर आता मी इकडं सांबाराची तयारी करते, कारण कुकरला बटाटे आणि सांबारला तर शेवग्याची शेंग नव्हती आणि दुसऱ्या कुठल्या भाज्या वांगं वगैरे मी घालत नाही, कारण मुलं खात नाहीत म्हणून. तर सांबारासाठी फक्त मी तुरीची डाळ आणि मसुराची डाळ घेतली आणि त्याच्यात टोमॅटो चिरून घातला आणि दुधी भोपळा घातला, कांदा एक चिरून घातला, ह्या दोन डाळी आणि हे एवढंच घातलं आणि बटाटे, असा कुकर सगळा लावून घेतला. तर इतका छान टेस्टी सांबार होतो ना. शेवग्याची शेंग घातली की नेहमी छान लागते. जर कोणाला आवडत असेल तर तुम्ही भेंडीसुद्धा त्याच्यात म्हणजे हे शिजवताना घालू शकता. तर आता खूप वेळ झाला आणि ह्या टाईमला आदिती अनुष्का ज्या आहेत ना त्या बसलेल्या होत्या क्लासला, म्हणजे एक सकाळचा त्यांचा 10 ते 11 असा ऑनलाईन क्लास असतो, तर त्या क्लासला बसलेल्या आणि फक्त कुकर लावेपर्यंत मग म्हटलं आता गडबड होणारच होती, झालेलीच होती, म्हणून पटकन कुकर लावला. तर कुकरला हे सगळ्या गोष्टी मी लावल्या. तर कधी कधी असं होतं, कधी कधी तसं होतं. सुट्टी असली तरी कुठल्या बाईला तेवढं कधी बघा सुट्टी नसते. आणि मला नेहमी सवय, कुकर वगैरे एखाद्या दिवशी घासला नसेल तर तो असा वेळ असेल तर घासून घ्यायचा. तर इकडे मी कुकर रात्री घासला नव्हता म्हणून सकाळी पहिल्यांदा कुकर घासून घेते.
काही गोष्टी किचनमधल्या अशा असतात ना, आपल्या हायजीनसाठी ना त्या नेहमी क्लीन असाव्यात. कुकर डेलीच्या डेली घासावा, कारण त्यात आपण आपलं अन्न शिजवतो आणि कधी कधी पाण्याचा अंश वगैरे राहिला तर त्याचा खराब वास येऊ शकतो किंवा म्हणजे ते नाही हायजीनच्या बाबतीत तसा विचार केला तर नाही आहे. काही बाकी भांडी आपण सगळी रेग्युलरला घासतो, पाण्याची भांडी स्वच्छ करावी, सगळं स्वच्छ करावं. जे आता मी तांब्याचं भांडंसुद्धा घरात तुम्ही बघताय माझ्या केवढं मोठं आहे, तर आतूनसुद्धा मी तुम्हाला ते नंतर व्हिडिओमध्ये दाखवेन. आतूनसुद्धा ते तेवढंच क्लीन केलं आहे, फक्त तुम्हाला ते वरणच क्लीन दिसणार नाही. तांब्याचं भांडं जर वापरताना तर नेहमी आतून घासावं, बाहेरून एक वेळ तुमचं खराब राहू दे पण आतून घासायचं, कारण त्याचा परत आपल्या शरीराला त्रास होतो शेवाळ वगैरे झालं तर. तर आता बघू शकताय जवळजवळ 1.5-1 तासभर ना पीठ हे उन्हात ठेवल्यानंतर एकदम भारी फॉर्मेट झालं एकदम. आणि आता ह्या वेळेला बघा तेजसचा कॉल झाला, शेवट तेजसला मी म्हटलं अरे तेजस दे आता कुणाला तरी. नंतर एक मुलगा आलाच मोबाईल मागायला, मग म्हटला मम्मी बाय ठेवतो, बरं म्हटलं. आणि हो तेजस ताईनो छान आहे, मस्त आहे, त्याच्या त्याच्या रुटीनमध्ये तो रुळला, माझ्या रुटीनमध्ये पण मी रुळला. ते आलं गेलं की लगेचच असं मग मला ते तसं हे होतं. म्हणजे आता शेवटी आई म्हटल्यावर प्रत्येकीला तसं होणारच, तेवढं हे असणारच ना मग तेवढं. तर चला इकडे ना माझा सांबार तयार झालेला, खोबऱ्याची चटणी तयार झाली आणि बटाट्याची भाजीसुद्धा मी बनवून घेतलेली, कारण डोसा म्हणलं की बटाट्याची भाजी पाहिजेलच आहे. तर ह्या रेसिपी बऱ्याच वेळा चॅनलवरती आपल्या शेअर केलेल्या आहेत मी, पण म्हटलं जेवढं आहे तेवढं तरी शेअर करावं. तर असा सुट्टीचा दिवस शक्यतो करून रविवारी ना नॉनव्हेज असतं आमच्या घरी, पण ना आता वैभवलक्ष्मीचं व्रत सुरू केलेलं आहे तुम्हाला माहीत आहे, त्याच्यामुळे कसं नॉनव्हेज पूर्ण बंद, जोपर्यंत उद्यापन होत नाही तोपर्यंत बंद. आता इकडे ना पीठ छान फर्मेट झालेलं होतं, तरी पण त्यात थोडं पाणी घालून पुन्हा ते मी एकजीव केलं आणि थोडं पातळ केलं. त्याने काय होतं, इडली अशा मऊ लुसलुशीत होतात. एकतर थंडीचं इतकं प्रॉब्लेम असतं, हे पीठ रात्री भिजवताना मी पूर्ण एका ना बेडशीटमध्ये पातेलं असं गुंडळून ठेवलेलं आणि त्याच्यावरती पण एक बेडशीट टाकलेलं झाकून, तेव्हा कुठे तर हे एवढं असं फर्मेट झाले, नाही तर इतकं झालंच नसतं. थंडीचं ते बिलकुल पण होत नाही. आणि स्टीलच्या भांड्यात म्हणताल तर खूप छान इडल्या बरं का निघतात, अशा इझिली निघतात. आपलं जर्मनचं जे भांडं असतं ना त्यात कसं असं असं सुरीनं काढावं लागतं, तसं ह्याच्यात ना हात लावला इडलीला की इडली अशी हातात येते. त्याच्यामुळे मला हे भांडं खूप असं छान वाटते आणि पण कमी इडल्या होत आहेत. माझं इडलीच्या भांड्यात एकदम 20 इडल्या होतात, तसं ह्याच्यात कमी होतं. तर आता बघा दुपारची वेळ झाली आणि सगळेजण आता खायला बसलोय. नाही म्हटलं तर हा नाश्ता जेवण सगळंच हे. तर इकडे बघा ही खोबऱ्याची चटणी, बटाट्याची भाजी, सांबार, डोसे. अनुष्कानं आधी ती खाऊन गेल्या, अनुष्कानं उष्टं राखलं आणि आता मी पण इकडे खाऊन घेते. तर डोसेसुद्धा छान कुरकुरीत झालेले होते आणि माझ्या तर आवडीचा हा म्हणजे मेनू आहे. शक्यतो करून मला डोसा नाही आवडत, माझी आवडती इडली आहे, म्हणून काय झालं ना तर मी इडलीच करते. इडली बघू शकताय एकदम अशी छान झालेली आहे. चला तर ताईंनो व्हिडिओचा मी करते इथंच एंड. सगळ्या माझ्या गोड ताईंना.